श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की देवघरामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहे आणि कोणत्या वस्तू आपण देवघरामध्ये ठेवू नये, त्यापासून आपल्याला कोणते लाभ होतात, कोणत्या वस्तू ठेवल्याने आपल्या घरामध्ये गरिबी येते, दुःख येतं, तर अशा याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती सविस्तरपणे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण बघा आता devghar हे आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये असतं. देव्हाऱ्यामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या आपण जर ठेवल्या तर आपल्या घराचा नाश होत असतो, आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला सुरुवात होत असते आणि आपण जे काही कष्ट मेहनत करतो तर कष्टाला मेहनतीला आपल्याला फळ मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, आपल्या मुलांची पतीची देखील प्रगती होत नाही. आता कारण भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी ह्या माहीत देखील नसतात आणि आपल्याकडून कळत न कळत या छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या अलगद होऊन जातात. आपण आता कुणीही जाणून बुजून ह्या चुका करत नसतो, काही वेळा त्या आपल्याला माहीत नसतात म्हणून त्या आपल्या हातनं घडत असतात. तर बघा, कारण आपल्या हातून जर या चुका झाल्या तर आपण केलेली जी काही सेवा आहे, पूजा आहे, तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत देखील नाही. या उलट आपल्याला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर तेच भोगावे लागत असतात. त्याचबरोबर देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आणि घरामध्ये पैसा आले, जो काही पैसा आलेला आहे तर तो स्थिर राहील, पैसा यायला सुरुवात होईल. आपल्या आयुष्यामध्ये येणारी अडीअडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नक्कीच दूर होईल. नजरबाधा असेल तर नजरबाधा देखील दूर होण्यास मदत होईल. आता काही व्यक्ती आपल्यापासून लांब गेलेले आहे ते देखील जवळ येतील आणि देव्हाऱ्यामध्ये देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवाव्या, कोणत्या वस्तू ठेवू नये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता आपल्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची म्हणजे त्यासाठी आपल्याला एक जे मातीचं बोळकं असतं, आता काही ठिकाणी बोळक्याला सुगड या नावाने देखील बोललं जातं, काही ठिकाणी करा पण म्हणतात तो, परंतु तो करा जो असतो तर तो अक्षय तृतीयेला घेतला जात असतो. तर आपण जे सुगड आहे, बोळकं आहे, आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो दिवाळीच्या वेळेस, तर ते बोळकं जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आता हे बोळकं सुगड तुटलेलं असेल तर ते आपल्याला चुकून घ्यायचं नाही, म्हणजे त्याचे ते मातीचं असतं तर त्याचे जे कानाकोपरे खपुरे असतात तर ते उडालेलं आपल्याला घ्यायचं नाही. किंवा आता तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाच्या दिवशी जर हे सुगड आणलेलं असेल तर ते देखील तुम्ही याच्यासाठी वापरू शकता, किंवा आधीचं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही स्वच्छ धुवून घासून पुसून घ्या, घ्यायचं आहे. फक्त आपल्याला कुठेही खराब झालेले जे सुगड आहे तर ते अजिबात घ्यायचं नाही. आता हे सुगड तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मिक्स करताना पाणी टाकायचं आहे. गुलाबजल असेल तुमच्याकडे तर गुलाबजल टाका किंवा गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल टाका आणि हे हळदी कुंकू आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक का काढलं जातं तर स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. मग स्वस्तिकवरती आपल्याला त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे जे सुगड आहे तर ते त्यावरती ठेवायचं आहे. तुमच्याकडे फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी ही नकारात्मकता, नजरबाधा दूर करत असते, हे सर्वांनाच माहीत देखील झालेलं आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी आपण देखील घरामध्ये पिवळी मोहरी टाकत असतो, चारही कोपऱ्यामध्ये टाकतो, दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर काढतो. यामुळे आपल्या घराला जी काय झालेली नजरबाधा आहे, नजरदोष आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होत असते. तर ही पिवळी मोहरी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये ही सहज आपल्याला मिळते. तुम्ही विचारपूस करा, तुम्हाला तिथे देखील मिळून जाईल किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणी सुद्धा तुम्हाला मिळेल. आता ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे, पण मुठभर ही पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला उतरून घ्यायची आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, आपल्या घरामध्ये आपले सासू सासरे असतील, आजी आजोबा असतील, जी काही म्हातारी व्यक्ती असेल त्यांच्यावरूनही आपल्याला उतरून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की मुलांचे अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, त्यांना बाहेरचं व्यसन लागलेलं आहे किंवा आपली मुलं आपल्याशी उद्धटपणे बोलत आहे, घरामध्ये इतर काही समस्या असतील जसं की अडचणी असतील, काही व्यक्ती घरामध्ये आजारी असतील, पतीला पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल, धंद्यामध्ये बरं तुमच्या पैसा येत नसेल, बरकत होत नसेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला 7-7 वेळा ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. उतरवत असताना त्या व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे किंवा तुम्ही आसनावरती बसवलं तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला पाटावरती आसनावरती बसत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे. फक्त दक्षिण दिशा जी आहे तर त्या दिशेला आपलं तोंड होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सर्व व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरवल्यानंतर आपण आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि मुख्य मुख्य मेन जो दरवाजा आहे आपला तर त्यावरूनही आपल्याला ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरून घ्यायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला, माझ्या कुटुंबाला जी काही नजरबाधा झालेली आहे, माझ्या कुटुंबावरती जी काही संकटे आहेत, अडथळे असतील तर ती पूर्णपणे दूर होऊ दे. त्यानंतर ही पिवळी मोहरी तुम्हाला घरामध्ये घेऊन यायची आहे. आपण जे काही सुगड घेतलेलं आहे, बोळकं घेतलेलं होतं तर त्या बोळक्यामध्ये, सुगडामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आता यानंतर आपल्याला एक 5 रुपयाचं नाणं जे आहे पिवळं, तर पिवळंच नाणं घ्यायचं आहे, 5 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. आता या नाण्याला आपण स्वच्छ अगोदर धुवून पुसून घ्यायचं आहे. नाण्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ओम महालक्ष्मी नम, काय ओम महालक्ष्मी नम किंवा ओम श्रीम श्रीये नम हा मंत्र खूप महालक्ष्मी मंत्र खूप प्रभावी मंत्र आहे आणि माता लक्ष्मीच्या आवडीचा मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रीम मंत्र देखील म्हणू शकता. फक्त नुसतं श्रीम मंत्राचं पठण करायचं आहे तुम्हाला, म्हणजे म्हणत मनामध्ये तुम्हाला एक स्मरण करायचं आहे. हा मंत्र आता हा मंत्र पठण करायचा आहे. म्हणत म्हणत हे 5 रुपयाचं नाणं आपल्याला त्या पिवळ्या मोहरीवरती ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंडच घ्यायचे आहे, आपल्याला ते कुठेही तुटलेले घ्यायचे नाही. हे तांदूळ देखील आपल्याला त्या रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचे आहे. आता सुगड जे बोळकं आहे तर ते आपल्याला पूर्णपणे भरून त्या तांदळामध्ये तांदूळाने भरून घ्यायचं आहे. आपण खाली पिवळी मोहरी टाकलेली आहे, त्यावरती हे 5 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे आणि तांदूळ हे ठेवलेले आहे. आता आपलं हे जे बोळकं आहे भरलेलं आहे, यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. परत एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता लाल रंगाच्या कपड्याने आपल्याला हे सुगड बोळकं जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा, खूप वेळा आपण फक्त उपाय करतो, परंतु त्यासोबतच जर काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट जो आहे तर तो वेगळाच बघायला मिळत असतो. बघा तुम्ही प्रत्यक्षात करून बघा. त्यामुळे सेवा देखील करणं तितकंच गरजेचं आहे. आता आपण आपल्याला प्लेटमध्ये सुगड ठेवणं शक्य असेल तर तिथे ठेवा. अगदी अखंड तांदूळावरती सुगड ठेवलं तरी देखील चालेल. आपण लाल कपड्याने संपूर्णपणे हे सुगड जे आहे तर ते बांधून घ्यायचं आहे आणि आपण सेवा करायची आहे. तर आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे. किती 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा हनुमान चालीसा पठण करायचे आहे. त्यानंतर कुबेर मंत्र जो आहे तर तो देखील आपल्याला 108 वेळा पठण करायचा आहे, म्हणायचं आहे. आता ज्यांना कुबेर मंत्र येत नाही त्यांनी मोबाईलवरती लावून दिला आणि श्रवण केला तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा श्री सूक्त म्हणणं शक्य असेल तर 16 वेळा म्हणा. ज्यांना 16 वेळा म्हणणं शक्य नसेल त्यांनी एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे. श्री सूक्त पठण झाल्यावरती तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती फलश्रुती म्हणणं गरजेचं आहे, कारण आपण फलश्रुती म्हणतो त्यावेळी आपल्याला त्या सेवेचं फळ म्हणजे श्री सूक्ताचं फळ आपल्याला माता लक्ष्मी लवकरात लवकर प्राप्त करून देत असते, म्हणून फलश्रुती म्हणणं गरजेचं आहे. तर आपल्याला एक वेळा किंवा 16 वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे. यानंतर आपल्याला या सेवा करून झाल्यावरती यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही गरिबी, दुःख, संकटे, विघ्ने आहेत तर ती दूर होण्यास मदत होईल. आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. जी काही आपली रखडलेली कामे आहेत तर ती मार्गी लागतील. आपले पैसे येण्याचे मार्ग हळूहळू खुले होतील. माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न होईल, आकर्षित होईल. यामुळे बघा, अखंड तांदूळ ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातील गरिबी ही नक्कीच संपेल. त्याचबरोबर पिवळी मोहरी ठेवल्याने घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नजरबाधा आहे, शत्रू आहे तर तो त्रास तुम्हाला होणार नाही. त्याचबरोबर आपण जो काही मॅजिकल पॉट बनवलेला आहे त्याला कुबेर पॉट असं देखील म्हटलं जातं किंवा माता लक्ष्मी आकर्षण पॉट असं देखील म्हटलं जातं. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्याला माता लक्ष्मी व कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. आता धनाची देवता माता लक्ष्मी, धनाची देवता कुबेर देवता, हे सर्व काय आहेत तर बघा, हे धनाची देवता आहेत. त्यांचा आशीर्वाद आपल्याला एकदा प्राप्त झाला तर आपली लाईफ ही नक्कीच बदलते, आपलं आयुष्य हे नक्कीच बदलत असतं. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांचा अखंड कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. आता हे सुगड बोळकं जे आहे तर आपण देवघरामध्येच राहून द्यायचं आहे. किती दिवस ठेवायचं तर जोपर्यंत आपल्या समस्या ज्या आहेत, संकटे जे आहेत, अडथळे जे आहेत तर ते दूर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे जे बोळकं आहे, सुगड आहे तर ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. जेव्हा वाटेल की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सर्व समस्या दूर झालेल्या आहेत, तुमच्या घरामध्ये सुख शांती आलेली आहे, त्यानंतर तुम्ही हे सुगड वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. अगदी 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये कुठेही प्रवाहित केलं तरी चालेल. फक्त सुतक असेल किंवा तुम्हाला पिरियड्स असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही, सेवा करायची नाही. आता आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, तर कोणती? प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी करा, सायंकाळच्या वेळी केला तर अतिउत्तम, तरी तो केला तरी पण चालेल. फक्त देवघरामध्ये तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर हा जो मॅजिकल पॉट आपण बनवलेला आहे, तर देवघरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आपण ठेवायच्या नाही. यामुळे आपल्यावरती संकटे येतात. आपण कितीही कष्ट मेहनत करतो, आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नाही, आपल्या मुलांची प्रगती पाहिजे तशी होत नाही. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा जी आहे तर ती वास्तुशास्त्रामध्ये योग्य प्रकारे सांगितली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेलाच आपल्या पूर्वजांचा फोटो लावायचा आहे. प्राचीन मूर्त्याचे भग्न अवशेष देवघरात ठेवू नका. एखादी देवघरात मूर्ती तुटली तर ती आपण तिला साखर दाखवून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती अगर तस्वीर फोटो आपल्याला ठेवायचे आहे. देवघर आपलं नेहमी ईशान्य दिशेलाच असावं. ईश्वरीय शक्ती म्हणजे ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जात असते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावं जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत असते. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. देवघरात पांढऱ्या पिवळस रंगाची संगमरवरी फरशी जरूर असावी. देवघरात कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो, गणपती मूर्ती, लंगडा देव म्हणजेच काय तर बाळकृष्ण अवश्य ठेवावा. यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. नंदी व शंकराची पिंड दगडाची किंवा पंचधातूची असावी. शक्यतो नंदी आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा नाही, फक्त शिवलिंगच आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. महादेवाची पिंड पंचधातूची असावी किंवा पारद शिवलिंग जर तुम्हाला मिळत असेल तर आवर्जून घ्या. मूर्तीचे तोंड पश्चिमेस असावे, म्हणजे पूजा करणाऱ्या व्यक्तीचं जे तोंड आहे तर ते पूर्वेस येतं. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे करून ठेवावं. शंकराच्या पिंडीचे म्हणजे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावं. शिवलिंग हे नेहमी छोटंच असावं. देवघराला तोरण असावं, उंबरठा असावा.
देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्या. त्याचबरोबर देवघरात एकच शिवलिंग ठेवणं जास्त लाभदायक मानलं जातं. एकापेक्षा जास्त शिवलिंग घरामध्ये ठेवू नका, हे शास्त्रामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलं आहे. देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्या. देवघरामध्ये जर आपल्याला भगवान भोलेनाथांचा फोटो ठेवायचा असेल तर तो संपूर्ण परिवारासोबत ठेवायचा आहे. असा फोटो आपण चुकूनही संपूर्ण परिवारासोबत ठेवायचा आहे, तसाच फोटो आपण चुकूनही ठेवू नका. चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असून ठेवू नका. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं अडगळही नसावी. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नका. देवघरात यंत्र असल्यास ती उभी मांडू नका, जमिनीवरती समांतर ठेवायची आहे. एकाच देवांच्या दोन मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या नाही, मूर्ती पूजायच्या नाही. एकाच देवतेची मूर्ती व तसबीर चालते. काही घरामध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीला अडकून उभ्याने पूजा केलेली चालते. देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावं, नंतर धूप उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी काही माहिती मी तुमच्याबरोबर सांगितलेली आहे, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी थोड्या थोड्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या नकळतपणे आपल्या हातून घडून जातात आणि आपल्याला कळत देखील नाही. म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जी काय कष्ट आहे, मेहनत आहे, तर ती आपण करतो, परंतु त्या कष्टाला, मेहनतीला आपल्याला फळ मिळत नाही. आपण केलेल्या सेवेचं, पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्या हातून नकळतपणे घडतात. म्हणून आपल्याला आपण ज्यावेळी पूजा करतो त्यावेळी आपल्याला लक्ष द्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जे सुगडाचं पूजन आहे तर ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर तो उपाय मला वाटतं मी अगोदरही शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ, परंतु बघा, कारण तेव्हा आपली फॅमिली जी आहे, आपला परिवार जो आहे स्वामी परिवार, तर तो खूप छोटा होता, परंतु तो थोडा वेगळा असेल उपाय, हा थोडा वेगळा आहे, परंतु तुम्ही उपाय करून बघा कशा पद्धतीने करायचा आहे का, तुम्हाला त्याचे देखील फायदे मिळतील. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती आता होळी पौर्णिमेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी लगेच अपलोड करेन. तर थोडीशी लेट होत आहे कारण मुलांचे पेपर सुरू आहे, माझी तब्येत थोडीशी बरी नाही, म्हणून थोडे व्हिडिओ आपले मागे पुढे होत आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय करण्याचा प्रयत्न करा, करून बघा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, दिवसभरात केला तरी देखील चालेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.